नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. दिवाळीनिमित्त जिजाऊ ब्रिगेडचा नवीन उपक्रम, महिला शक्तीचा करण्यात आला सन्मान. धुळे जिल्हा जिजाऊ ब्रिगेडतर्फे यंदाची दिवाळी ही प्रदूषण मुक्त आणि पर्यावरणपूरकच्या संकल्पनेतून साजरा करण्यात आली. दरम्यान सामाजिक जाणीव आणि स्त्री सन्मानाचा संगम घडविणारा हा उपक्रम राबविण्यात आला आहे. दरम्यान पारंपरिक प्रथेत बदल घडविण्यासाठी जिजाऊ ब्रिगेडतर्फे यावर्षी घरातील जिवंत लक्ष्मीची पूजा हा अप्रतिम उपक्रम राबविण्यात आला. घरातील आई, बहीण, पत्नी, सून, मुलगी, नात अशा सर्व महिलांचा लक्ष्मीचे स्वरूप मानून त्यांच्या पूजेचा कार्यक्रम हा घेण्यात आला असून या उपक्रमासाठी डॉक्टर सुलभा कुवर, नूतन पाटील, वसुमती पाटील, सीमा वाघ, उज्ज्वला पाटील, आशा पाटील, आशादेवी कुवर, मनीषा पवार, नंदिनी पाटील, डॉक्टर पूजा भांबरे, अर्चना खैरनार, अर्चना साळुंके, कविता पाटील यांच्यासह जिजाऊ ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी सक्रिय सहभाग नोंदविला होता.
जिजाऊ, मी डॉक्टर सुलभा कुवर, जिजाऊ ब्रिगेडची मार्गदर्शिका. नुकतंच आम्ही लक्ष्मीपूजन केलं आणि प्रदूषणमुक्त आणि पर्यावरणपूरक अशी दिवाळी साजरी केली. त्याच्या आधी आम्ही जिजाऊ ब्रिगेडची 15 दिवसाआधी बैठक घेतली आणि सर्व महिलांना आवाहन केलं होतं की आपल्याला पर्यावरणपूरक आणि प्रदूषणमुक्त दिवाळी साजरी करायची आहे. तर आम्ही लक्ष्मीपूजनाच्या दिवशी बाजारातून मातीची मूर्ती, निर्जीव मूर्ती न आणता घरातील देव्हाऱ्यातील जी धातूची प्रतिमा आहे त्याची पूजा केली. त्याच्यानंतर घरातील जी घरात चालती बोलती लक्ष्मी पाणी भरते आहे आणि सावित्री होऊन मुलांचा अभ्यास घेते आहे, दुर्गा होऊन घराचे रक्षण करते आहे, सावित्री आणि कालिका आणि चंडिका होऊन संकटाशी सामना करते आहे, गृहलक्ष्मी होऊन घराचा कुटुंबाचा सांभाळ करते आहे. अशी या लक्ष्मीची आम्ही चालत्या बोलत्या लक्ष्मीची पूजा केलेली आहे. सगळ्या जिजाऊ ब्रिगेडच्या महिलांनी आपल्या सुना, मुली, नातू, नाता यांची.